नमस्कार, Mahi's unique kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला गोड खायला अजिबात जमत नसेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. लहान मुलांनासुद्धा आजकाल जास्त आपण गोड खायला देत नाही. या पद्धतीचे नॅचरली गोडवा असलेले लाडू आपण बनवून मुलांना खाऊ घालू शकतो. तर इथे लाडू अतिशय मौसूद आणि मस्त तयार झालेले आहेत. अजिबात इथे गुळाचा किंवा साखरेचा वापर आपण केलेला नाही आहे. एक लाडू खाऊन त्यावर एक ग्लास दूध जर घेतलं तर बऱ्याच वेळपर्यंत आपल्या शरीरात ऊर्जा प्रदान होते आणि भूक लागत नाही. किंवा आता शाळा सुरू झालेल्या आहेत तर मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा एक लाडू आपण दिला तर मुलं आवडीने खातील. तर असेच पौष्टिक लाडू तयार करण्यासाठी इथे आपण काही साहित्य घेतलेलं आहे, ते पुढीलप्रमाणे दिलेलं आहे, ते तुम्हाला मी समोर सांगते. भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम, फायबर, आयरन असं असलेले हे ड्रायफ्रूट्स आहेत. तर इथे काही खजूर घेतलेले आहे, त्याच्या बिया मी वेगळ्या केलेल्या आहेत. पाववाटी बदाम घेतलेले आहे, पाववाटी काजू घेतलेले आहेत, पाववाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे मी मनुका घेतलेला आहे आणि शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहे. तर त्याच छोट्या वाटीने 2 वाट्या मखाने घेतलेले आहे. मखान्यात सगळ्यात जास्त कॅल्शियमचं प्रमाण असते, त्यामुळे आपले हाडं बळकट होतात. तर इथे अगदी चमचाभर तुपातच आपल्याला हे लाडू तयार करायचे आहे. खूप जास्त तुपाचीसुद्धा आवश्यकता इथे लागणार नाही. चमचाभर तूप घातलं, कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये बदाम आणि शेंगदाणे आधी भाजून घेऊ, कारण थोडेसे कडक असतात तर लवकर भाजले जातात. त्यानंतर हळूहळू सगळे जिन्नस यामध्ये घालून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीचे पौष्टिक लाडू एकदा आपण बनवून ठेवले तर आरामात महिनाभर टिकतात आणि चवीला अप्रतिम लागतात. त्याचप्रमाणे याचे फायदेसुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतात. लहान मुलं, मोठे किंवा महिलासुद्धा सगळेच जण हे लाडू खाऊ शकतात. परत यामध्ये आपण साखर किंवा गुळाचा बिलकुल वापर केलेला नाही. तर या पद्धतीने असे सगळे जिन्नस आपण चांगले परतून घेतलेले आहे. एकदा व्यवस्थित याला गरम करून घ्यायचं आणि आता मनुके घातलेले आहेत. मनुके घालून घेतल्यानंतर सुद्धा छान गरम करून घ्यायचं. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि बाहेरचं खाणं शक्यतो टाळलं पाहिजे. तर या पद्धतीने असे पदार्थ आपण घरीच बनवून ठेवले तर मुलं आवडीने खातील. तीळसुद्धा घालून घेतलेले आहे, कारण तीळ लवकर भाजले जातात म्हणून सगळ्यात शेवटी घालायचे. तीळ घातल्यानंतर कढई गरमच आहे, अगदी मीडियम फ्लेमवर हे सगळे जिन्नस असे व्यवस्थित परतून घ्यायचे. आता यावर सगळे जिन्नस भाजून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण मखाने घालून घेणार आहोत, कारण मखाने भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी हलके फुलके असतात. तर मखाने घालून घ्यायचे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे. सगळे जिन्नस चांगले भाजून परतून घेऊ. हे लाडू तयार करायला खूप जास्त वेळ लागत नाही. सगळे जिन्नस जर घरी उपलब्ध असतील तर अगदी 10 मिनिटात लाडू तयार होतात. तर या पद्धतीने चांगले मखाने छान परतून घेतलेले आहेत. मखाने अगदी लवकर भाजले जातात, अगदी 4-5 मिनिटातच सगळे जिन्नस भाजून इथे झालेली आहेत. हे सगळे जिन्नस भाजून झाल्यानंतर याला चांगलं थंड करून घ्यायचं आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं.
त्याचप्रमाणे जे खजूर आपण काढून घेतलेले आहे ते सुद्धा सेपरेट आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे सगळे जिन्नस छान भाजून तयार आहेत. आता गॅस मी बंद करते आहे आणि सगळे जिन्नस आधी पूर्ण थंड करून घेते आहे. मखाने थोडेसे ओलसर असतात तर चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे ते कडक होतात आणि हातानं अगदी तुटतात. गुळाचा पदार्थ असल्यामुळे अगदी चिमूटभर इथे मी मीठ घातलेलं आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी चालेल, पण मीठ घातल्यामुळे अतिशय मस्त हा लाडू चविष्ट लागतो. तर आता हे सगळे जिन्नस मी थंड करून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जिन्नस घालून दोन बॅचमध्ये आपण व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. हे असे एकत्रच बारीक करायचे, सेपरेट बारीक करायची गरज नाही. या पद्धतीने मी बारीक करून घेतलेले आहे. फक्त खजूर बारीक करायला थोडा वेळ लागतो, तर चालू बंद चालू बंद करून मिक्सरला खजूर छान बारीक करून घ्यायचे. आणि खजूर बारीक करत असताना ही काळजी घ्यायची की बिया अजिबात त्यामध्ये नको. तर इथे खारीक पूड आहे माझ्याकडे, ती घातलेली आहे. खारीक पूड नसेल तरीसुद्धा चालू शकेल, तुम्ही खारका बारीक करूनसुद्धा यामध्ये घालू शकता. थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. खारीक पुडीचा व्हिडिओ मी आधीच चॅनलवर अपलोड केलेला आहे, जाऊन तुम्ही नक्की चेक करा. मी घरीच खारीक पूड तयार करते. तर जे खजूर आपले ग्राइंड करून घेतलेले आहेत ते यामध्ये घातले. खारीक पूडमध्ये सुद्धा गोडवा आहे आणि हे खजूरमध्ये सुद्धा गोडवा आहे. तर हे हाताला सोसेल, कोमटच आहे मिश्रण, तर असं व्यवस्थित कालवून घ्यायचं आणि सगळे जे जिन्नस आहे एकजीव करायचे. हे जे खजूर आहे, ओला खजूर, तो हाताला थोडासा चिकट लागतो, तर व्यवस्थित मिक्स करायचा. हे सगळं मिक्स झाल्यानंतर आणखी हे पूर्ण मिश्रण आपण मिक्सरमध्ये घालून व्यवस्थित बारीक करू, कारण हातानं जसं पाहिजे तसं हे बारीक होत नाही. चांगलं बारीक करायचं असेल आणखी दोन बॅचमध्ये आपण याला मिक्सरमध्ये काढून घेऊ. खजूर बारीक करत असताना घ्यायची काळजी म्हणजे त्यामध्ये एकही बी असायला नको. बिया जर असल्या तर मिक्सरचा आवाज येतो आणि मिक्सर बिघडण्याची शक्यता असते. तर खजूर बारीक करत असताना बिया पूर्ण वेगळ्या करायच्या, त्यानंतरच खजूर बारीक करायची. तर ते मिक्सरमध्ये घालून मी हे पूर्ण काढून घेतलेलं आहे. तर आता मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर हे पूर्ण एकजीव झालेलं आहे. तर लगेच लाडू तयार करायला घेऊ. तर बघू शकता अगदी हलक्या हाताने हा लाडू आपण वळून घेतलेला आहे. कुणीही हा लाडू वळून घेऊ शकते, लहान मुलंसुद्धा हाताने लाडू बांधू शकतात. या पद्धतीने मस्त लाडू तयार झालेला आहे. सगळेच लाडू आपण तयार करून घेऊ. अजिबात इथे पाकाची सुद्धा गरज लागत नाही आणि नॅचरली गोडवा असलेले आणि खूप जास्त फायदेशीर असलेले हे लाडू आहे. सगळेच लाडू मी इथे वळून घेतले आणि वरून गार्निशिंगसाठी त्याला थोडंसं खजूरचा तुकडा लावलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एवढ्या मिश्रणामध्ये माझे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही यापेक्षा जास्त मिश्रण घेऊनसुद्धा लाडू तयार करू शकता. कोणतंही जिन्नस इथे तुम्ही कमी जास्त वापरू शकता, अजिबात काही फरक पडणार नाही चवीमध्ये. आणि तुपाचीसुद्धा खूप जास्त आवश्यकता लागत नाही, अगदी चमचाभर तुपातच सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत. तर या पद्धतीचे लाडू इथे मी तयार करून घेतले, तुम्हीसुद्धा नक्की तयार करा. व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर आपल्या पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू तर मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशीच एक मस्त आणि चांगली रेसिपी घेऊन. धन्यवाद.